तर बघा, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला लक्ष्मी मातेची काही विशेष सेवा करायची आहे. आता आपल्याला फक्त दिवाळीच्याच दिवशी नाही, तर त्याआधी आपल्याला 8 दिवस अगोदर लक्ष्मी मातेची सेवा करायची असते. ते म्हणजेच आपल्याला कमळगठ्ठ्यांच्या मण्यांवर ते आपल्याला सेवा करायची असते. 8 दिवसाची ही सेवा असते. 2-2 मणी आपल्याला घेऊन त्यावर ते आपल्याला सेवा करायची असते आणि दिवाळीच्या दिवशी, अमावस्याच्या दिवशी ज्यांचा हवन आपल्याला करायचा असतो. त्याचबरोबर आपल्याला पिवळी मोहरी आणि विभूती यावर सुद्धा आपल्याला काही सेवा करायची असते. आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती असेल, नेगेटिव्हिटी असेल, हे दूर करण्यासाठी यासाठी आपल्याला ही सेवा करायची असते. हे दोघं सेवा आपल्याला 8 दिवस करायची असते. म्हणजेच आपल्याला ही सेवा जी आहे ते कालाष्टमीपासनं करायची आहे. उद्यापासनं 13 तारखेपासनं 20 तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, कोणते मंत्र स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे, सविस्तर माहितीसाठी आपल्या चॅनलवर ते व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता.